IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी, तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट, सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
महाराष्ट्र एवढा कमकुवत होत गेला. गेल्या 2-3 वर्षात तर आपण जर पाहिलं तर राजकीय दृष्टिकोनातून एवढा अस्थिर महाराष्ट्र मी कधी बघितला नाही. आज प्रथम मी आपले शिवसेने उद्धव ठाकरे गटाचे श्री सत्यजित पाटील चरुडकर यांना हातकणंगले मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून उमेदवारी जाहीर झालेली आहे, तरी त्यांना माझे हार्दिक शुभेच्छा आणि अभिनंदन. थोडा जर मागोवा घेतला तर राजश्री छत्रपती शाहू महाराज आणि प्रबोधनकार ठाकरे यांचे जिव्हाळ्याचे संबंध होते हे आपल्याला अनेकांना माहीतच आहे. पण कदाचित एक गोष्ट माहीत नसेल की राजश्री छत्रपती शाहू महाराज जेव्हा मुंबईला त्यांचं निधन झालं त्यावेळेस जे उपस्थित होते त्यापैकी एक म्हणजे प्रबोधनकार ठाकरे. तेव्हापासून म्हणजे त्याला आता जवळजवळ 100 वर्षाच्या वर झालेले आहेत. 115 वर्षापासून तरी किमान आपण म्हणू शकतोय की ठाकरे घराण्याचा आणि छत्रपती घराण्याचा संबंध जिव्हाळ्याचा राहिला. आणि परत थोडी अलीकडची एक आठवण करून देतोय. संजय बाबांना ते माहीत आहे की मला वाटतं 1998मध्ये बाळासाहेब ठाकरेंनी त्यांची इच्छा होती मला लोकसभेचं तिकीट द्यायचं, आणि पण आपले जोशी साहेबांनी आपल्या विक्रमसिंग घाटगेंचं तिकीट त्यांना कबूल करून ठेवलं होतं. तर तेव्हा मी सांगितलं शेवटी, आणि ही गोष्ट ठाकरे साहेबांना माहीत नव्हती सुरुवातीला, तर मी शेवटी ठाकरे साहेबांना सांगितलं की त्यांचा मान राखून, म्हणजे जोशी साहेबांचा मान राखून आपण ते तिकीट विक्रमसिंग राजेंना द्या, आम्ही सगळे त्यांच्यासाठी प्रयत्न करू. तर त्यावेळेस आपण 98 साली शिवसेनेसाठी प्रयत्न निश्चित केला होता आणि दोन्ही कोल्हापूर आणि हातकणंगले च्या सीटमध्ये शिवसैनिक जरी जिंकले नाही तरी ते थोड्या थोड्या मतांनी हरले. आणि त्यावेळेस जे मताधिक्य त्यांना, मताधिक्य नाही पण मते मिळाले ते पूर्ण राज्यामध्ये हायेस्ट मिळाले होते सेकंडसाठी. अशी पोझिशन त्यावेळेस 98मध्ये झाली होती. आणि आता नंतर आता जवळजवळ 25 वर्षानंतर पुन्हा एकदा हा प्रश्न उद्भवला, निर्माण झाला. आणि त्याचं कारण म्हणजे आता वेगळं आहे तसं पाहिलं तर. आपल्या भारताला आपण आता या स्वतंत्र भारतामध्ये राहतोय, 75 वर्ष होऊन गेले आता आपल्या भारताला. आणि 75 वर्ष जेव्हा संपत आले किंवा संपली आहेत आत्ता, तेव्हा आपल्याला असं वाटायला लागलं सगळ्यांना की आपली लोकशाही आज अडचणीत आली आहे काय. आपलं संविधान जे बाबासाहेब आंबेडकरांनी त्याचा सिंहाचा वाटा त्यात होता ते तयार केलं साधारण 75 वर्षापूर्वी, आणि जे आपण जनतेनेच ते स्वीकारलं, जनतेनेच दिलं आणि जनतेनेच स्वीकारलं, आणि त्यातूनच आपली लोकशाही इथं निर्माण झालेली आहे, आपल्याला लोकशाही मिळालेली आहे. आणि म्हणूनच आता प्रश्न हा आहे की आपण दिल्लीचं राजकारण पाहतोय की ते लोकशाहीचं चिन्ह आहे का हुकुमशाहीचं चिन्ह आहे, हा मोठा प्रश्न आहे.
आपल्या भारतामध्ये आणि परदेशात सुद्धा अनेक ठिकाणी, युरोपमध्ये, जर्मनीमध्ये, इटलीमध्ये दुसऱ्या महायुद्धाच्या दरम्यान, आधी आणि दरम्यान वेगवेगळ्या नाझिझम, फेसिझम ह्या असल्या मोठमोठ्या पक्ष निर्माण केले, पण ते त्यांनी लोकांचं हित न पाहता स्वतःचं हित बघायला लागले ते. म्हणून हे दोन्ही नाझिझम आणि फेसिझम हे आपले पूर्ण युरोपमधनं नष्ट झाले आणि नष्ट होता होता त्यांनी जनतेचंही मोठं नुकसान केलं, हे आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे. तर तशी परिस्थिती आपल्या भारतामध्ये येऊ नये कधी, म्हणून आपल्याला आपलं संविधान जपलं पाहिजे. संविधान जपणे म्हणजे आपली लोकशाही जपली पाहिजे. लोकशाही जपली पाहिजे म्हणजे आपले अधिकार आपले सुरक्षित राहिले पाहिजे. आपले अधिकार सुरक्षित राहिले तर इथले आपले शेतकरी बंधू आणि शहरात राहणारे सगळे बंधूंचे हक्क राहतील, नाहीतर हे केव्हा तुमचे हक्क सगळे काढून घेतील हे काही सांगता येणार नाही. अशा तऱ्हेने हे राजकारण आता अलीकडच्या काळामध्ये चालू आहे, म्हणून आपण सावध राहिलं पाहिजे. आणि म्हणूनच आपल्याला ही जी आता इंडिया आघाडी म्हणून तयार झालेली आहे, त्याच्यात सर्व मंडळी या उद्देशानेच आता उतरले आहेत की एकतर आपलं संविधान याचं रक्षण करणे आणि दुसरं त्यांचं हे आहे की मोदींसारखं त्यांचं BJP जे आहे हे जास्त पुढं आता जाऊन देता कामा नये, कारण ते कुठं जातील हे सांगता येत नाही. म्हणूनच आज सर्व आपण इंडिया टुडे आघाडीच्या अंतर्गत आता महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी ही तयार झालेली आहे. त्यांचेही उद्देश जवळजवळ तेच आहेत आणि या महाविकास आघाडीमध्ये प्रामुख्याने आपला शिवसेना, उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी, पवारसाहेब गट आणि त्याचबरोबर काँग्रेस गट हे प्रामुख्याने एकत्र आले आहेत. आणि यांच्याबरोबर अनेक ठिकाणी घटक पक्षसुद्धा आहेत. कोल्हापूरमध्ये वंचित आघाडीसुद्धा याच्यामध्ये आहे. अशा तऱ्हेने एकत्र आलेले हे पक्ष आहेत. आणि म्हणूनच आपण ज्या कार्याला आता जे लागलो आहोत लोकसभेच्या कार्याला, तिथं आपल्या सर्वांची ताकद एकत्र आल्यामुळे निश्चित इथं परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही.
आपल्या महाराष्ट्राचा विचार जर केला तर शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या कडून आपण निश्चित नेहमी स्फूर्ती घेतोय आणि सगळ्या कामातून कामाची स्फूर्ती घेतोय. त्यांच्या जे जे कार्य त्यांनी केलं आहे आतापर्यंत, म्हणजे ते त्या काळात, ते त्याच्यातून आपण स्फूर्ती घेतोय. आणि 19व्या शतकामध्ये, 20व्या शतकामध्ये महात्मा फुले, राजर्षी शाहू छत्रपती, बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराकडून सुद्धा आपण स्फूर्ती घेतोय. समतेचे विचार राजर्षींनी आपल्याला दिलेले हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. शिक्षणाची गंगा कोल्हापूरमध्ये जी सुरुवात झाली ती आज सगळ्यात शिक्षणाकडे मोठं लक्ष कोल्हापूरकरांचं आहे आणि शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही असे राजर्षींचे जे त्या काळी विचार होते हे महत्त्वाचे आज ठरत आहेत. तसेच स्त्रियांसाठी जे कार्य झालेलं आहे त्यांच्या मुक्तीसाठी, त्यांच्या हक्कांसाठी, ते सुद्धा महत्त्वाचे आहे. कारण आपल्याला ताराराणींची सुद्धा परंपरा आहे. ताराराणींच्या परंपरेमुळेच आपण महाराष्ट्र, तर फक्त महाराष्ट्र नव्हे, संपूर्ण भारत आपला एक संघ नंतरच्या काळामध्ये राहिलेला आहे. तर अशा ताराराणीच्या कार्याच्या माध्यमातून आपल्या महिला वर्ग सुद्धा ज्या मोठ्या संख्येने आज इथं उपस्थित आहेत त्यासुद्धा त्यांच्यातून, त्यांच्या कामातून स्फूर्ती घेतात आणि आपलं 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 कार्य चालू ठेवतात. ही एक चांगली गोष्ट आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये जर गेले 75 वर्षाचा काळ बघितला तर गेले 65 वर्षाच्या नंतर जरा सत्तेमध्ये बदल होत गेला आणि सत्तेमध्ये बदल होत असताना आपल्या महाराष्ट्र एवढा कमकुवत होत गेला. गेल्या 2-3 वर्षात तर आपण जर पाहिलं तर राजकीय दृष्टिकोनातून एवढा अस्थिर महाराष्ट्र मी कधी बघितला नाही. अस्थिर महाराष्ट्र एवढा झालेला आहे की आजचे इकडचे तिकडं, तिकडचे तिकडं, पलीकडं हे एवढे सहजासहजी जात आहेत आणि त्याच्यामुळे अस्थिरता निर्माण करतायत. त्यांना काय म्हणायचं ते आपण आपल्या लोकांनी आत्ताच त्यांना सांगितलं आहे. आपण अशा लोकांना आपण काय म्हणतोय? तर महाराष्ट्रामध्ये जर किंवा भारतामध्ये सुद्धा ही या तऱ्हेने अस्थिरता आपल्याला कमी करायची असेल तर आपल्याला पक्षांतर बंदी कायद्यामध्ये निश्चित बदल करावा लागेल, परिवर्तन करावं लागेल. नाहीतर सपशेल तो काढून टाकलं तरी चालेल. म्हणजे सगळेच मोकळे झाले, काय करायचं आणि काय नाही करायला. परंतु तो कायदा असा आहे की आणलाय तो मागे जो आणलाय तो याच्यासाठीच आणलाय की पक्षांतर बंदी सहजासहजी कोण करू नये. पण आज त्याचा उपयोग हा कायदा कसा मोडता येतोय त्याच्यामध्ये सगळ्यांचं लक्ष असतंय आणि यामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये अस्थिरता जी आता पसरली आहे त्याचं मूळ कारण ते आहे.